सारिका आणि माझ्या लग्नाला काही दिवसच झाले होते आणि आता सुद्धा पाहुणे माझ्या घरीच होते. पण तेवढ्यात मला ऑफिसमधून फोन आला की तुला अर्जंट कामाने काही दिवसांसाठी बाहेर जायचे आहे म्हणून म्हटले. मला ऐकून थोडे वाईट वाटले, पण काम महत्त्वाचे होते, त्यामुळे मी नाही म्हणू शकलो नाही. बाहेर गेलो तेव्हा मला बायकोचा फोन पण आला होता, पण माझ्याकडे जास्त वेळ नसायचा आणि ऑफिसची व्यक्ती सोबत राहायचे, त्यामुळे बायकोसोबत जास्त बोलणे झाले नाही. मनात वाईट सुद्धा वाटत होते की आताच माझे लग्न झाले आहे आणि मी काही वेळ घरी सुद्धा राहिलो नाही. तसेच बरोबर बायकोसोबत पण बोललो नाही. काही दिवसात काम आटोपून आता मी घरी आलो. घरी आलो नंतर सर्वांना फार खुशी झाली, पण त्या रात्री मी फारच थकलो होतो म्हणून जेवण केले आणि आराम केला. सकाळी उठून बघतो तर बायको आणि सासू आपसात गप्पा करत होते. मला बघताच बायको किचनमध्ये गेली आणि माझ्यासाठी चहा नाश्ता आणला. पण काही दिवसात मला समजून आले की बायकोचे वागणे आणि राहणीमान फारच वेगळे आहे आणि ते बघून मला बरे वाटले नाही. पण मी तिला या बाबतीत काही बोललो नाही. बऱ्याच दिवसानंतर मी घरी आलो होतो आणि लग्नानंतर कुठे गेलो सुद्धा नव्हतो, म्हणून माझे मित्र मला भेटायला घरी येणार होते. मी बायकोला याबद्दल सांगतो म्हटले, पण मला तेवढाच फोन आला आणि मी फोनवर बोलू लागलो. संध्याकाळी जेव्हा मित्र घरी आले तेव्हा मी बायकोला आवाज दिला आणि त्या सर्वांसोबत बायकोची ओळख करून दिली, पण ते सर्वजण तर बायकोकडे बघत होते, कारण बायकोचे राहणीमान अगदी गावातल्या सारखे होते. तसेच जेव्हा बायको त्यांच्यासोबत बोलत होती तेव्हा तिचे बोलणे सुद्धा तसेच होते. सर्वजण तर तिच्याकडेच बघत होते आणि जेव्हा मी त्याच्याकडे बघत होतो तेव्हा मला सुद्धा थोडे वेगळेच वाटत होते. पण यावेळी मी काही करू शकत नव्हतो. मनात बायकोबद्दल फार राग आला होता, कारण माझे मित्र चांगल्या पदावर होते. पण मनात माझ्या अनेक गोष्टी सुरू होत्या. ते काही वेळ थांबले आणि निघून गेले. त्यानंतर मी बायकोला म्हणालो, माझे एवढे श्रीमंत मित्र घरी आले होते आणि त्यांच्या बायका सुद्धा घरी होत्या, तरीसुद्धा तुला त्यांच्यासमोर बरोबर बोलता आले नाही. तसेच तुला समजायला हवे की त्यांच्यासमोर कसे बोलावे आणि तू आता शहरात आली आहे म्हणून इथले नियम तुला शिकावे लागेल, तसेच राहायचे कसे आणि बोलायचे कसे हे तुला सर्व समजावे लागेल. मी त्या दिवशी बायकोवर थोडा रागावलो. बघितले तर बायकोचा चेहरा नाराज दिसत होता, पण बायको ठीक आहे म्हणाली. आज झालेल्या गोष्टीमुळे मला फार वाईट वाटत होते आणि मनात कुठेतरी कमीपणा सुद्धा वाटू लागला. मी त्या दिवशी जास्त बायको सोबत बोललो नाही, कारण मला तिचा फारच राग आला होता. आणि परत एकदा याच गोष्टी घडल्या. मी एकदा बायकोला एक कार्यक्रमाला घेऊन गेलो, पण जेव्हा ती तयार झाली तेव्हा मी तिच्याकडे बघतच राहिलो, कारण तिचे राहणीमान फार वेगळेच होते. मी म्हणालो, आपण बाहेर चाललो आहे, तुला कळायला पाहिजे की आपण कसे राहावे. त्यानंतर बायको परत तयार झाली, पण आता सुद्धा तिचे राहणीमान तसेच होते. मी तिला कार्यक्रमाला घेऊन गेलो आणि सांगितले की तिथे जास्त कोणाशी बोलू नको. आणि जेव्हा कार्यक्रमाला गेलो तेव्हा आम्ही अनेक लोकांसोबत बोलत होतो, पण जेव्हा बायको माझ्या नातलगासोबत बोलत होती तेव्हा तर ती स्त्री बायकोकडेच बघत होती.
कारण बायकोचे शब्द फारच वेगळे होते. ती काही बोलली नाही, पण आपल्या नवऱ्याकडे बघून स्माईल केली आणि बायकोच्या बोलण्यामुळे तिला हसायला आले होते. मला आता थोडा कमीपणा वाटत होता. मी लवकरच जेवण केले आणि निघताना बायकोला म्हणालो, तुला आधीच सांगितले होते की कुणाशी जास्त बोलू नको, पण आज सुद्धा तू माझी इज्जत घालवली आहे. तुला आतापर्यंत कळले नाही की कुणाशी कसे बोलायचे आणि कसे राहायचे. त्या दिवशी बायको मला म्हणाली की मी असे काय केले की तुम्ही मला वारंवार बोलत असता. मी म्हणालो, आता तर तुला तर बोलता सुद्धा येते, एक तर चुकी करते, त्यानंतर मला उलटे उत्तर सुद्धा देते. बायको सुद्धा मला काही गोष्टी सांगत होती, त्यामुळे मला तिचा अजूनच राग आला. आम्ही जेव्हा कार्यक्रमांतून परत आलो तेव्हा आई आमची वाट बघत होती, पण बायकोचा चेहरा उतरला होता. आईने बायकोकडे बघितले आणि म्हणाली, काय झाले ग? बायको म्हणाली, काहीच नाही, फार दूर कार्यक्रम होता त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. त्या दिवशी सुद्धा मी बायकोसोबत बोललोच नाही, पण बायकोच्या अनेक गोष्टींमध्ये आता मला तिचा राग येऊ लागला आणि त्यामुळे अनेकदा माझे तिच्यासोबत भांडण होत होते. तसेच आईला सुद्धा या गोष्टीबद्दल कळले होते आणि आई एकदा मला म्हणाली की तुमच्या नवरा बायकोमध्ये काही भांडण वगैरे झाले आहे का? मी आईला नाही म्हणालो, कारण उगाच मला आईला त्रास द्यायचा नव्हता. आणि आईने बायकोला बहुतेक विचारले होते आणि तिने सुद्धा काहीच सांगितले नाही. आता मी बायकोसोबत कमी बोलायचो आणि कामापुरताच बोलत होतो. असेच काही दिवस निघून गेले, पण बायकोचे आणि आईचे बोलणे चांगले होत होते आणि मला परत एकदा कामानिमित्त बाहेर जायचे होते, त्यामुळे मी आपल्या ऑफिसच्या कामाने बाहेर गेलो. मला आईचा फोन आला तेव्हा आईचा आवाज बरोबर येत नव्हता. मी आईला म्हणालो, काय झाले? आई म्हणाली, काय नाही, थोडी तब्येत बरी नाही, पण तू काळजी करू नको, कारण सून आहे, सून घरात असल्यामुळे मला आता कसलीच काळजी नाही. सकाळी उठल्यानंतर मी आईला तब्येत विचारली. आई म्हणाली, आता मी पूर्णपणे बरी झाली आहे आणि खरंच घरी सून आल्यामुळे फारच चांगले झाले आहे, कारण तिने माझी या काही दिवसात फारच काळजी केली. नेहमी माझ्या जवळ राहायची आणि मला काय हवे त्या गोष्टीकडे लक्ष द्यायची. तसेच आई म्हणाली, खरंच आपल्याला सून फार चांगली मिळाली आहे. ती जेव्हापासून या घरी आली तेव्हापासून कधीच आमचे भांडण झाले नाही. नेहमी मला आई आई म्हणून हाक मारत असते, तसेच माझ्या अनेक गोष्टीकडे लक्ष ठेवते आणि मला काम सुद्धा करू देत नाही. नाहीतर तुला तर माहीत आहे, सासू सुनेमध्ये भांडणे होत असतात आणि त्यांचे पटत नाही, पण आमच्यामध्ये आतापर्यंत कधीच भांडण झालेले नाही. कधी कधी तर मी तिच्यावर ओरडते सुद्धा, पण तरीसुद्धा ती माझा राग मानत नाही आणि परत माझ्यासोबत बोलते. म्हणून मला ती फार छान वाटते आणि मी सुद्धा तिला सून न मानता आपली मुलगीच मानते. आम्ही नेहमी गप्पा करत असतो. तसेच मला तुझ्या बाबतीत सुद्धा माहीत झाले आहे की तुझे वागणे तिच्यासोबत बरोबर नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव की ती गावात राहणारी असली आणि तिचे राहणीमान तुला बरोबर वाटत नसले तरी तिचे मन बघ किती चांगले आहे. फार कमी वेळात तिने आपल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या आहे. तुला कधीच कुठली तक्रार येऊ दिली नाही. तुझ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देते. तू जर उशिरा आला तर ती मला विचारते की आतापर्यंत ते आले नाही आणि तुझी वाट बघत असते.
तिला तुझी काळजी आहे, पण तू आहे की काही गोष्टीवरून तिच्यावर रागावतो. ती आता एवढे वर्ष गावात राहिली आहे हे म्हणून तिच्या अंगी त्या गोष्टी असणारच. पण तू तिला जर चांगल्याने समजून सांगितले तर सर्व गोष्टी तिला समजेल, कारण तिचे मन फारच चांगले आहे आणि तुझ्या आयुष्यात ती बायको म्हणून फार महत्वाची आहे. आणि मी सुद्धा गावात राहिले आहे आणि आता सुद्धा माझ्या काही सवयी गावातल्याच आहे. कधी कधी माझे बोलणे सुद्धा तसेच निघते. मला त्या दिवशी आईने बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि खरंच मला माझी चुकी कळली. मग मी ऑफिससाठी निघून गेलो, पण माझ्या मनात याच गोष्टी फिरत होत्या आणि मला माझ्या चुकीबद्दल वाईट सुद्धा वाटत होते. संध्याकाळी आल्यावर मी बायकोला म्हणालो, तुला माझ्या गोष्टीचा राग तर आला नाही ना? तर बायको म्हणाली, मला कसलाच राग नाही आला. मी बायकोला म्हणालो, मला माहीत आहे मी चुकलो आहे आणि मी तुला समजून न घेता अनेकदा बोललो आहे, पण मला आता माझी चुकी समजली आहे आणि खरंच तू फार छान आहे आणि बायकोचे जे काही कर्तव्य असते तू फार चांगल्याने पार पाडले आहे. त्या दिवशी मुद्दाम बायकोला बाहेर जाण्यासाठी म्हणालो. त्यानंतर बायको तयार होऊन आली आणि मी म्हणालो, आज तू तर फार छान दिसत आहे. तर बायकोने फारच छान स्माईल दिली. पण त्या दिवशी नंतर मी बायकोसोबत चांगला बोलत होतो, तिच्याशी नेहमी चांगला बोलायचो, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा असायचा. आता आमच्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेले आहे आणि आमच्या आयुष्य फारच आनंदात सुरू आहे आणि आई आणि सुनेमधले बोलणे तर फारच छान असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.